गणेशोत्सव काळात ग्रामीण भागात नोकर वर्ग येतात, त्यामुळे दुचाकीवरून प्रवास करताना तसेच स्थानिक दुचाकी वाहकधारक उत्सव काळात कामानिमित्त ये जा करतात. नंदगड मार्गावर अथवा गणेबैल महामार्गावर पोलीस दुचाकीस्वारांना अडवून नियमांचं उल्लंघन केल्याप्रकरणी नाहक त्रास देतात. निदान गणेशोत्सव काळात पोलिसांचा ससेमिरा थांबवावा अशी मागणी सार्वजनिक गणेशोत्सव मंडळाच्या वतीनं शुक्रवारी तालुका पंचायत सभागृहात पार पडलेल्या गणेशोत्सव ईद ए मिलाद शांतता बैठकीत केली. बैठकीच्या अध्यक्षस्थानी जिल्हा पोलीस उपाध्यक्ष रवी नायक होते. व्यासपीठावर तहसीलदार प्रकाश गायकवाड, उपनिरीक्षक मंजुनाथ नाईक, चीफ ऑफिसर संतोष कुरबेट आदी उपस्थित होते. या प्रास्ताविक व स्वागत उपनिरीक्षक मंजुनाथ नाईक यांनी केले. हिंदू मुसलमान समाजाचे गणेशोत्सव व ईद ए मिलाद सण शांततेत पार पडावा यासाठी पोलीस खात्याचे व इतरांचे सहकार्य नक्कीच मिळेल. कायदा व सुव्यवस्था याला बाधा येणार नाही हे लक्षात घेऊन सण आनंदाने साजरा करा असे आवाहन जिल्हा पोलीस उपाध्यक्ष रवी नायक यांनी बोलताना आवाहन केले. यावेळी बोलताना पोलीस निरीक्षक मंजुनाथ नाईक म्हणाले की गणेशोत्सव मंडळासाठी आवश्यक असणाऱ्या परवानगीसाठी एक खिडकी योजना सुरू करण्यात आली असून गरज असलेल्या परवानगी तातडीनं देण्यात येतील. डॉल्बीचा वापर करण्यात येऊ नये, याचा त्रास भाविकांना होणार नाही याची जातीनं दक्षता घ्यावी. गणेशाचं आगमन व विसर्जन मिरवणूक योग्य वेळेत पार पडावी. मंडपात CCTVचं नियोजन, रुग्णवाहिकांचं नियोजन करण्यात यावे. विसर्जन मिरवणुकीत गालबोट लागणार नाही याची दक्षता घ्यावी. गणेश विसर्जना दिवशीच ईद ए मिलाद असल्याने दोन्हीही धर्माच्या नागरिकांनी आपले सण साजरे करावे. यावेळी तहसीलदार प्रकाश गायकवाड यांनी मार्गदर्शन केले. यावेळी पोलीस खाते, हेस्कॉम तसेच नगरपंचायत आदी गणेश मंडळांना सहकार्य करणार असल्याचं सांगण्यात आले. गणेश मंडळाचे पदाधिकारी पंडित ओगले, अमृत पाटील, रवी काडगी व इतर पदाधिकाऱ्यांनी विचार व्यक्त केले. बैठकीला विविध गणेश मंडळाचे पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते.